नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सावरगाव डुकरे येथे. सर्वप्रथम येथील शेतकरी आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवी पाटील, सावरगाव डुकरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, बघा मंडळी, या ठिकाणी हे जे प्लॉट आहे हळदीचा, तर या हळदीला आपण Multiplierची ट्रीटमेंट, Multiplier तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. तर याला आपण किती फवारणी केल्या आतापर्यंत Multiplierच्या
Multiplierचे दोन फवारण्या केल्या, ड्रिंचिंग दोन वेळेस केली.
आणि ड्रिचिंग दोन वेळेस केली. तर बघू शकता, तर हा जो हळदीचं हे आहे टोंगा आहे, नवीन पोंगा आता फास्ट वाढत आहे जोऱ्यानं आणि काळोखीवर आलेली हळद, पूर्ण प्लॉटची हाईट एकदम जबरदस्त वाढत आहे. आणि फुटवे जे आहे, फुटव्यांची संख्या पण चांगली वाढत आहे. थोडेसे फुटवे दाखवा इकडं. हे बघा, हे जे असं दाट झालेलं आहे एकदम झाडं. तर अशा पद्धतीनं हा हळदीचा रिझल्ट आहे. तर छोटासा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेअर करत आहे, जेणेकरून आजूबाजूचे शेतकरी संपर्क करू शकतील Multiplierसाठी. तर म्हणायला हरकत नाही, पुन्हा एकदा Multiplierचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.